Leadership म्हणजेच करेज. करेज असेल तरच आपण Leadership करू शकतो, कारण ज्याच्याकडे करेज नसतं तर तो Leadership किंवा पुढे येऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचंच उदाहरण घ्या. ज्यावेळेला अफजल खान चालून आला हजारोंच्या सैन्यासोबत, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होतं तर मुठभर मावळे. पण त्या चालून आलेल्या अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी छोट्याशा सैन्यासोबत केला. म्हणजेच काय, जर करेज असेल तरच तुमच्याकडे कॉन्फिडन्स येतो आणि कॉन्फिडन्स असलेला माणूसच नेतृत्व करू शकतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथ्स माहिती असल्या पाहिजे. तुमचं धैर्य किती आहे हे तुम्ही छोट्या छोट्या रिस्क घेऊन किंवा छोट्या छोट्या भीतींना सामोरं जाऊन तुम्ही समजून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरती मात कशी करायची, अडचणींवर मात कशी करायची हे करत राहिलं पाहिजे. तर विचार करू नका, आजच तुम्ही एखादा छोटासा निर्णय घ्या, छोटाशी त्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ती गोष्ट करायला सुरुवात करा. बघा, थोड्याच दिवसामध्ये बराच मोठा बदल दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा आणि आमचं page फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.